संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. आपला स्वभाव माहिती असणारी माणसं आपल्यावर शंका घेत नाहीत आणि जी माणसं शंका घेतात ती खरं तर आपली नसतात. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात ठेवून आपण आपणास नक्कीच बदलू शकतो. समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमी माझेच खरे आहे असे म्हणून चालत नसते. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर. सध्या लोक अशी वागवतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणून वेळ आहे तोपर्यंत समजून घेत जा. माणूस एकदा निघून गेला की परत येत नसतो. संपत्तीचा अहंकार हा नेहमी प्रगतीला संपवत असतो.